बाळा जो जो रे. कुलभूषणा दशरथ नंदना, निद्रा करी बाळा मनमोना राम लक्ष्मणा बाळा जो जो रे. पाळणा लांबविला अयोध्येशी दशरथाचे वंशी पुत्र जन्मले. ऋषिकेशी कौसल्येच्या कुशी बाळा जो जो रे. हलवी कौसल्या सुंदरी धरुणी ज्ञान दोरी पुष्पे वर्षती सुरवरी गरजती जय जयकारी बाळा जो जो रे. रत्न जडित पालक झळके अमोलिक वरती पौडले कुळदीपक त्रिभुवन नायक बाळा जो जो रे. विश्वव्यापका रघुराया निद्रा करी भासकया तुझवर कुरवंडी करुनिया सांडिना फुली काया बाळा जो जो रे. बाळा जो जो रे. याग रक्षुनिया अवधारा मारुती रजनीचरा जाईन सीतेच्या स्वयंवरा उद्धरी गौतम दारा बाळा जो जो रे. येऊनी वशिष्ठ सत्वर सांगे जन्मांतर राम परब्रह्म साचार सातवा अवतार बाळा जो जो रे. सिंधू जलहोडी अवलीळा नामे तरतील शिळा त्यावर उतरुनिया दयाळा नेसिल वानर मेळा बाळा जो जो रे. परिणील जानकी स्वरूपा भंगुनिया शिवचापा रावण लज्जित महाकोपा नव्हे पण हा सोपा बाळा जो जो रे. समूळ मर्दुनी रावण स्थापिले विभीषण देव सोडविले संपूर्ण आनंदले त्रिभुवन बाळा जो जो रे. राम भावाचा भुकेला भक्ताधीन झाला दास विठ्ठले गाईला पाळणा ऐकिला बाळा जो जो रे. कुलभूषणा दशरथ नंदना निद्रा करी बाळा मनमोना राम लक्ष्मणा बाळा जो जो रे बाळा जो जो रे.